कामगार एकजुटीचा, कामगार संघटना महासंघाचा. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. कामगार संघटना महासंघाचा, कामगार एकजुटीचा.
आम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे 19 तारखेला सोलापूर शहरामध्ये येत असून आम्ही आमच्या सोलापुरातल्या सर्व संघटना एकत्र येऊन त्यांना मागण्याचं निवेदन देण्याचं आम्ही निश्चित केलेलं आहे. आत्ताच आम्ही पत्रकार परिषदसुद्धा घेतलेली आहे. यामध्ये आमच्या मागण्या महत्त्वाच्या काय आहेत तर बिडी कामगार, यंत्रमाग कामगार, जुनी पेन्शन योजना, सरकारी कर्मचारी, महानगरपालिकेतले कर्मचारी यांच्या ज्या मागण्या आहेत त्या आणि त्याचबरोबर IT park सोलापूरमध्ये झालं पाहिजे आणि महानगर देशातले 44 कायदे जे होते महत्त्वाचे, ते 44 कायदे केंद्र सरकारने त्यातले 40 कायदे रद्द केलेले आहेत आणि ते रद्द केल्यामुळं फार मोठं नुकसान झालेलं आहे. तेव्हा ते रद्द न करता आता पुन्हा या पंतप्रधानांनी चालू करावे अशा पद्धतीचं आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे.